श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज वावर तर वेगळं दिसत असेल तुम्हाला, कारण की आज काय फुलं नाही दिसत आहेत, सीताफळं नाही दिसत आहेत. आज वेगळ्याच ठिकाणी आलेले आहे आणि हा बाजूला आहे गावरान घास आहे. गावाला ज्यांच्याकडे जास्त करून गाया आहेत ना, गुरं शेळ्या, त्यांना आहे ना घरी घास करणं भागच राहतं, मका कडाळ, कारण की मग गायांचं खाणं पिणं आहे ना त्याच्यावरच असतंय. गावरान घासाचं बी आहे आणि गावरान घास आहे ना 3 वर्ष आहे ना कापणी सलग केली ना तरी खराब नाही होत, 3 वर्ष घास टिकतो. तसं जो दुसरा आहे ना काही 6 महिन्याचे आहेत, काही वर्षाचे, तसे पण घास असतात. ज्याच्या त्याच्याकडं पाणी टिकण्याची क्षमता, कारण की इथून पुढे आहे ना 3 ते 4 महिन्यांनी ना पाणी कमी होतं. आणि माझ्या माहेरी ना यांची जमीन काळी असल्यामुळे ना आणि पाण्याचा भाग बरा आहे जरा, त्याच्यामुळे यांना पाणी टिकतं. आता हा गेल्या वर्षीचा घास आहे आणि ज्याच्यात पाणी साचलं होतं त्याच्यामुळे ना असा मधी घास जास्त नाही दिसत आणि वरम्या वरम्याने जरा जास्त चांगला दिसतो. गावाला आहे ना घासाची भाजी ना माणसं पण खातात आणि जनावर करता पण खाण्याकरता आहे. पूर्वीच्या वेळेस आहे ना मेथीची भाजी एवढी काही टायमाला भेटत नव्हती, त्यावेळेस तुमचे सणवार असो पूजा असो त्यावेळेस मेथीची भाजी लागतेच नैवेद्यावर ठेवण्याकरता. मग जायचं रानात आणि प्रत्येकाच्या घरी घास असायचेत, त्यामुळं जायचं आणि लगेच आहे ना घासाची भाजी कवळी कवळी खुडून आणायची, त्याचाच नैवेद्य व्हायचा. आणि जरी कालवणाला भाजीला काही नसलं ना तर आले आणि घासाची भाजी खुडून गेले. आता माझी वडिलांची आई नाही आहे, वारलेली आहे, ती आम्हाला आहे ना कायम आहे ना उन्हाळ्याचं आहे ना घासाची भाजी आहे ना कवळी कवळी खुडून घेऊन यायची, कापून त्याच्यात मीठ मिरची टाकून आहे ना तसंच खायचो आम्ही आणि खाण्याकरता पण भारी लागायची. आता शक्यतो मेथीची भाजी भेटते, त्याच्यामुळे ना घासाची भाजी काही एवढी कोणी खात नाही. आणि शक्यतो करून गावाला आता आहे ना कवचित कोणाचे तिथं तरी गावरान घास आहेत, कारण की 3 वर्ष आहे ना ह्या घासाची कोणी वाट नाही बघत, दरवर्षी नवीन टाकायचा आणि नवीन कापणी करायची.
गेल्या वर्षी ना कारभारांच्या वाढदिवसाच्या दिवशीच मी घरी लसूण लावला होता आपल्या वावरामध्ये, पण तो लसूण आहे ना एकदम बारीक निघाला आणि दिवाळीच्या आधीच खराब झाला. त्याच्यामुळे ना यावर्षी आईला सांगितलं होतं की मला तुझ्या इथंच लसूण लाव. त्यांना पण रानातले भरपूर कामं असतात, त्याच्यामुळे ना मग मला पण लावण्याकरता बोलवलं होतं. आणि सासरेबुवा जाणार होते आज देवाला, त्याच्यामुळे ना मग मी 2-3 वाजताच घरी आले. त्यांना आहे ना रेल्वे स्टेशनपर्यंत सोडवायला जायचं होतं आणि माझी बारी होती घरी राहण्याची. मुलं ते पण लवकर शाळेतून आले आणि मग ते पण सोडवण्याकरता जाणार होते. सासरे आहेत ना दरवर्षी नित्यनियमाने ना उन्हाळ्यात आहे ना पायी देवाला जातात म्हणजे जातातच. त्यांनी चारही धामसुद्धा आहेत ना आमच्या गावापासून तर डायरेक्ट थेट देवापर्यंत आहेत ना पाय पाय केलेले आहेत. बद्रीनाथ, केदारनाथ असो किंवा मैया असो, ओंकारेश्वरला पण आहेत ना ते पायी जातात, दरवर्षी जातात म्हणजे जातातच. आणि आता हे सगळे आहेत ना त्यांचा मोठा मुलगा असो किंवा भाचा असो त्यांना वाटं लावण्याकरता आले होते. सासऱ्यांची ना ही तिसरी वेळ आहे नर्मदा परिक्रमा करायची. पहिल्यांदा ते आहेत ना 2019मध्ये आहेत ना परिक्रमाला गेले होते. त्यावेळेस आहे ना थोडं थोडं कोरोनाचं नाही का चाहूल पण लागली होती, पण ते सुखरूप आले होते घरी. कोरोनानंतरून आहे ना जरा निवांत झालं, त्यावेळेस परत एकदा गेले आणि आता ही तिसरी वेळ आहे. ते दरवर्षी आहेत ना पायी कोणते का होईना पण देव करतात. मधी कोरोनामध्ये जाता नाही ना आलं, त्यावेळेस आहे ना ते आमच्या एक डोंगरावर मंदिर आहे, तिथं पण आहेत ना जवळजवळ 2-3 महिने आहेत ना वाचनाकरता बसले होते. त्यांना देवाची भरपूर आवड आहे, त्याच्यामुळे आहेत ना घरचे पण कोणी काही नाही म्हणत आणि त्यांना जा म्हणतात. आता हे सर्वजण यांना सोडवण्याकरता चालले होते. आणि मैयाची याच्या आधी आम्हाला काहीच माहिती नव्हती, जातात सगळे परिक्रमाला जाते, त्यामुळे ना ते पण जाऊन आले. आणि तेव्हापासून तिथला त्यांनी अनुभव सांगितला ना, मग आम्हाला पण आहे ना मैयाविषयी आदरभाव वाढला. संक्रांत झाल्याच्या नंतरून रथसप्तमी येते, त्या दिवशी नर्मदा जयंती असते आणि नर्मदा जयंतीचा कार्यक्रम आम्ही घरीच पूर्ण करतो. घरातून सर्वजण गेलेले आहेत मैयाला, पण माझं काय अजून जाणं नाही झालं मैयाच्या दर्शनाला. त्यामुळे ना मग मी त्या श्रद्धा भावाने ना घरीच पूजा करते. तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहायची असेल आणि माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे journey with Shital Gunjal. Video like share पण करा.